नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र Mahur हे जसे देवी देवतांचे निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे, अगदी तद्वतच सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेले असल्यामुळे प्रेक्षणीय स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. सह्याद्रीच्या ह्या पर्वतरांगांमध्ये रामगड नावाचा सुंदर किल्ला सुद्धा श्री रेणुका देवीच्या मंदिराच्या अगदी वरून आपल्या दृष्टीपथास पडतो. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून वर्षातून किमान चारदा राष्ट्रध्वज हा फडकविला जायचा. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन, 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या दिवशी हा राष्ट्रध्वज किल्ल्याच्या दर्शनी भागावर फडकविला जायचा आणि सायंकाळी उतरविला सुद्धा जायचा. मात्र या दर्शनी भागाची काही समाजकंटकांनी तोडफोड केली होती, त्यामुळे हा राष्ट्रध्वज येथे न फडकविता महाकाली बुरुज या ठिकाणी फडकविण्यात येतो. मात्र Mahur शहराच्या प्रभाग क्रमांक 5 चे नगरसेवक असलेले नगरपंचायत Mahurचे जाबाज नगरसेवक म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे असे इलियास बावानी हे गेल्या 5 वर्षांपासून राष्ट्रध्वज हा पूर्वीच्याच ठिकाणी फडकविण्यात यावा यासाठी प्रयत्नरत आहेत. गेल्या 5 वर्षांपासून त्यांनी सातत्याने जिल्हाधिकाऱ्यांपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत आपली निवेदने देऊन राष्ट्रध्वज हा Mahur किल्ल्याच्या दर्शनी भागावरच फडकविण्यात यावा अशी विनंती शासनाला केलेली आहे आणि दरवर्षी नित्यनियमाने महिनाभर आधी ते या गोष्टीची आठवण शासनाला करून देत असतात. परंतु अद्यापही गेल्या 5 वर्षापासून एकदा सुद्धा राष्ट्रध्वज किल्ल्याच्या दर्शनी भागावर फडकविण्यात आलेला नाही. श्री रेणुका देवी मंदिराच्या अगदी समोर असलेल्या महाकाली बुर्जावर हा राष्ट्रध्वज फडकविण्यात येतो. कोट्यावधी रुपये खर्च करून या ठिकाणी रामगड किल्ल्याची दुरुस्ती आणि डागडुजी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणीच राष्ट्रध्वज हा फडकविण्यात यावा अशी विनंती पुनश्च एकदा नगरपंचायत Mahur येथील वॉर्ड क्रमांक 5 चे नगरसेवक इलियास बावानी यांनी केली आहे.
गेल्या 5 वर्षापासून रामगड किल्ल्याच्या दर्शनी भागावर राष्ट्रध्वज फडकवावा यासाठी प्रयत्न करीत आहे. त्यासाठी निवेदने झाली, सर्व विभागांचा अहवाल पण गेला की तिथे जागा राष्ट्रध्वज फडकवण्यालायक आहे. तरी पण गेल्या 5 वर्षापासून जवळपास 20 वेळा मी निवेदन दिलेत. जिल्हाधिकारी साहेब, मुख्यमंत्री साहेबापर्यंत निवेदन दिले, तहसीलदारांना दिले, B&Cला दिले, नगरपंचायत, पोलीस स्टेशन सर्वांना निवेदन देऊन झाले. यांचा अहवाल पण झाला, पण अजून कुणीही कार्यवाही करीत नाही किंवा तिथं राष्ट्रध्वज फडकविण्यासाठी कोणी उत्सुक नाही. चुकीच्या ठिकाणी राष्ट्रध्वज फडकवल्याने आमच्या भावना दुखावत आहे. ही पुन्हा आज पुन्हा अजून मी निवेदन दिलेलं आहे आणि यावेळेस तरी माननीय तहसीलदारांनी इतर सर्व अधिकाऱ्यांनी मिळून तिथे राष्ट्रध्वज फडकवावा अशी माझी विनंती आहे.
विदर्भ न्यूज करिता श्री क्षेत्र Mahur येथून संजय घोगरेंसह अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.